राज्यपालांच्या अभिभाषणावर चर्चा करत असताना मला या ठिकाणी नमूद करावंसं वाटतंय की शासनानं तीन पाच साडेसात हॉर्स पॉवरच्या मोटारींचं बिल शासनाच्या माध्यमातून बिल माफ केलं, परंतु काही सोसायटी आहेत की त्यामध्ये ज्यांची शेती दोन पाच एकर आहे परंतु त्यांनी सोसायटी केली आणि त्या सोसायटीच्या माध्यमातून लिफ्ट केलं आणि अशा लिफ्ट योजनांना त्या ठिकाणी जर वीज बिल माफ केलं नाही तर त्या छोट्या शेतकऱ्यांच्यावर अन्याय होतो असं या ठिकाणी मला नमूद करावं असं वाटतंय. या ठिकाणी हमी भावाच्या बाबतीत सांगत असताना आपण ठराविक पिकांच्या बाबतीतच या ठिकाणी सर्वजण बोलत असतो, परंतु या ठिकाणी सांगावंसं वाटतं की सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या, कोरडवाहू शेतकऱ्यांच्या सर्वच पिकांना म्हणजे बाजरी असेल, ज्वारी असेल, गहू असेल, कडधान्य असतील यांना सुद्धा जर हमी भाव दिला तर ते शेतकरी सुद्धा चांगल्या पद्धतीनं शेती पिकं घेऊन या ठिकाणी आपली पिकं बाजारामध्ये आणू शकतात आणि म्हणून त्याही शेतकऱ्यांचा शासनानं विचार करावा. आमचा मतदारसंघ शहरामध्ये येत असल्यामुळं आणि ग्रामीण भागामध्ये असल्यामुळं शहरामध्ये आमच्या मतदारसंघामध्ये या ठिकाणी अनेक जागा ताब्यात आलेल्या असताना सुद्धा पुणे महानगरपालिकेच्या माध्यमातून त्या ठिकाणी जर पाहिलं तर चार ग्राउंडच्या जागा गेले दहा वर्षापासून पंधरा वर्षापासून ताब्यात आलेल्या आहेत, परंतु त्या ठिकाणी मात्र अद्यापपर्यंत ग्राउंडवर कुठलंही बजेट त्या ठिकाणी पुणे महानगरपालिका देत नाही किंवा गार्डनच्या जागा सुद्धा पाच जागा ताब्यामध्ये आहेत, परंतु त्याही ठिकाणी बजेट उपलब्ध केलं जात नाही. आणि म्हणून जर महानगरपालिकेमध्ये आम्हाला घेतलं असेल तर तीस तीस वर्ष झाले आणि त्या ठिकाणी कुठलंच बजेट जर उपलब्ध करणार नसेल तर त्या ठिकाणी सुद्धा शासनानं लक्ष द्यावं अशी विनंती करतो. आणि ज्या रस्ते डीपीचे आहेत ते डीपीचे रस्ते आज ट्रॉफिकचा प्रश्न फार मोठ्या प्रमाणामध्ये पुणे महानगरपालिका हद्दीमध्ये भेडसावतोय. त्यामध्ये मग नगर रोडचा प्रश्न जर पाहिला तर लाख लाखो लोकांना रोजगार उपलब्ध होत असताना त्या ठिकाणी जाता येताना फार मोठा त्रास होतो आणि म्हणून डीपीचे रस्ते करताना सुद्धा शासनानं त्यावर चांगल्या पद्धतीचं लक्ष देऊन तशा पद्धतीच्या सूचना पुणे महानगरपालिकेला कराव्यात अशी विनंती करतो.
श्री सुशील कांबळे, श्रीमती सुलभा खोडके, श्री अमोल खताळ.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय.